राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नेमका मृत्यू कशा प्रकारे झाला या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. प्राप्त माहितीनुसार विमानामध्ये एकूण पाच जण प्रवास करत होते. यामध्ये अजित पवार, त्यांचे स्वीय सहाय्यक, एक बॉडीगार्ड आणि दोन पायलट यांचा समावेश होता. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवार हे मुंबईवरून बारामती येथे आगमन करत होते. दरम्यान बारामतीमध्ये धावपट्टीवर लँडिंग करताना विमानाचा दुर्दैवी अपघात झाला. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजित पवार ज्या विमानामध्ये प्रवास करत होते त्या विमानाचे नाव लिअरजेट पंचेचाळीस. हे मध्यम आकाराचे विमान बिझनेस जेट किंवा चार्टर फ्लाईट म्हणून ओळखले जात होते. हे विमान कॅनेडियन विमान कंपनी यांच्याकडून तयार करण्यात आलेली साधारणतः आठ प्रवासी प्रवास करू शकणारे, साधारणपणे तीन हजार किलोमीटर रेंजमध्ये वेगाने प्रवास करू शकणारे विमान म्हणून ओळखले जाते. हे विमान मुंबईवरून बारामतीला जात होते. बारामती विमानतळावर उतरताना रनवेजवळ विमानाला अपघात झाला. खाली कोसळताना विमानाने पेट घेतल्याने सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.